नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या मैदानात सुरू आहे स्काऊट गाईड कॅम्प. कल्याण शहरातील लाल चौकी परनाका येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत दिनांक 3 डिसेंबर ते 5 डिसेंबर ह्या कालावधीमध्ये स्काऊट गाईड शिबिर सुरू आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा जोपासत ह्या शिबिराचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. सलग दुसऱ्या दिवशी स्काऊट गाईड कॅम्पच्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबविण्यात आले. सकाळी शिबिरासाठी व्यायाम प्रकार घेण्यात आले, तसेच रामधून ऐकविण्यात आली. यासाठी गणेश ठाकूर तसेच कविता चिमुरकर, ज्योती घुगे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. सकाळच्या सत्रामध्ये स्काऊट गाईड कॅम्पचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. ह्यावेळी विद्यार्थ्यांनी शपथ सादर केली. तसेच ह्यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख मॅडम यांच्या हस्ते स्काऊट गाईड शिबिराचे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. पहिल्या सत्रामध्ये ह्यावेळी शारदा मंदिर संस्थेच्या लिपिक नलिनी भट मॅडम यांनी करिअर गायडन्स संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात शिबिराचे साहित्य वाटप करण्यात आले. स्वयंपाकाची तयारी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी ह्यावेळी चुलीवर स्वतः जेवण तयार केले. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार केले. भात, दाल, भाजी, लोणचा, भाकरी, चपाती असे अनेक प्रकारचे पदार्थ या शिबिरात विद्यार्थ्यांनी तयार केले. ह्यावेळी आधारवाडीच्या CRC केंद्राच्या डॉक्टर अनु मॅडम उपस्थित होत्या. त्यांनी तंबूचे परीक्षण केले. तंबू सजावटीचे कौतुक केले. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या परंपरा जोपासणाऱ्या स्काऊट गाईड शिबिराचे त्यांनी अभिनंदन केले. ह्यावेळी विद्यार्थ्यांनी खिचडी तयार केली. संध्याकाळच्या सत्रामध्ये शेकोटीचा कार्यक्रम संपन्न झाला. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख मॅडम, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्काऊट गाईड कॅम्प सुरू आहे. हे स्काऊट गाईडचे शिबिर यशस्वी करण्यासाठी भाग्यश्री ठाकूर, गणेश ठाकूर, पंढरीनाथ रोकडे, ज्योती घुगे, इंदुमती घाणे, कविता चिमुरकर, भरत दळवी, अरविंद गोसावी हे परिश्रम घेत आहेत. शेकोटीच्या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर, शारदा मंदिर संस्थेचे सचिव सौरभ दत्त कुलकर्णी, शारदा मंदिर संस्थेच्या माजी सचिव माजी मुख्याध्यापिका नलिनी जोशी मॅडम, तसेच प्राथमिक विभागाच्या अपर्णा हर्ष मॅडम, CRCचे लिखार, तसेच ह्यावेळी शारदा म्हणजे संस्थेच्या तीनही विभागाचे शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग उपस्थित होता.
तर शारदा मंदिराचे उपक्रम नेहमीच खूप सगळ्यांपेक्षा वेगळे असतात आणि ह्या वर्षी तुमचा उपक्रम मी पहिल्यांदाच बघते, पण इतका छान उपक्रम आणि मुलांचा उत्साही वातावरण बघून खरोखर तुमच्या सर्व शिक्षकांचे, तुमच्या टीमचे, तुमच्या मॅनेजमेंटचे करावे कौतुक तेवढे कमी आहे. खूपच छान, असं तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा एवढंच सांगेल.
शारदा मंदिर संस्था कल्याण, शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचा 2024-25चा स्काउट गाईडचा कॅम्प दिनांक 3 डिसेंबर ते 5 डिसेंबर या दरम्यान संपन्न होत आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळपासून रामधून, त्याचप्रमाणे व्यायामाला, योगासनांना सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता विद्यार्थी कशा प्रकारे या स्काउट गाईडच्या शिबिरात सहभागी झालेले आहेत. तब्बल 100च्या वर विद्यार्थी आहेत. आपण बघू शकता बाजूला इथे शिक्षक आहेत. इथे ध्वजारोहणाची तयारी सध्या सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. स्काउट गाईड शिबिर दुसरा दिवस रात्री 8:30 वाजता शेकोटीचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये हे सर्व स्काउट आणि गाईड आपला कार्यक्रम सादर करणार आहेत. उत्कृष्ट स्काउट, उत्कृष्ट गाईड, चांगला पथक स्काउटचं आणि चांगलं पथक गाईडचं निवडलं जाणार आहे. आपण बघू शकता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.